ईंदीरानगर येथील दोन वर्षाच्या चिमुकल्या मुलीवर बलात्कार आणि हत्या प्रकरणातील आरोपीला फाशीच. जालन्यातील रवी घुमारे या आरोपीची दया याचिका राष्ट्रपतींनी फेटाळली. दोन हजार बारामध्ये घडली होती घटना. आज दिनांक पंधरा रोजी सोमवारी सकाळी अकरा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात दोन हजार बारा साली एक दोन वर्षाच्या चिमुकलीचं अपहरण करून तिच्यावर बलात्कार आणि हत्या केल्याप्रकरणी फाशीची शिक्षा सुनावलेल्या एका आरोपीची दयेची याचिका राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी रविवारी फेटाळली आहे. दोन हजार बावीस रोजी राष्ट्रपती पदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर मुर्मू यांनी फेटाळलेली ही तिसरी दयेची याचिका आहे. रवी अशोक घुमारे असं आरोपीचं नाव असून त्यानं आठ मार्च दोन हजार बारा रोजी दोन वर्षाच्या मुलीला चॉकलेटचं आमिष दाखवून तिच्यावर बलात्कार केला आणि नंतर तिची हत्या केली होती. ही घटना जालना शहरात ईंदीरानगर भागात घडली होती. या घटनेनंतर सप्टेंबर दोन हजार पंधरामध्ये घुमारे याला जिल्हा आणि सत्र न्यायालयानं त्याच्या नृशंस कृत्यांबद्दल फाशीची शिक्षा ठोठावली होती. ही फाशीची शिक्षा पुढे जानेवारी दोन हजार सोळामध्ये मुंबई उच्च न्यायालयानं कायम ठेवली होती. यावर घुमारे यानं सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली असता न्यायालयानं याचिका फेटाळत तीन ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी त्याला फाशीची शिक्षा कायम ठेवली होती. फाशी कायम ठेवत असताना सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती रोहिंग्टन फली नरिमन यांनी निकालपत्रात घुमारे याच्या कृत्याला कोणतीही माफी नाही असं स्पष्ट करत लैंगिक भूक शमवण्यासाठी सर्व नैसर्गिक, सामाजिक, कायदेशीर मर्यादा घुमारेनं ओलांडल्याचं स्पष्ट केले होते.